नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मी आपल्याबरोबर आज शेअर करणार आहे झटपट होणारा असा व्हेज फ्राईड राईस. तर हा तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता आणि हा तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतात त्याच्यामध्ये पण तुम्ही हा बनवू शकता. तर आपण साहित्य बघूया. मी जवळजवळ सगळ्याच भाज्या घेतलेल्या आहेत. शिमला मिरची घेतलेली आहे, हे बघा, हिरवी शिमला मिरची 2 घेतलेल्या आहेत लहान. त्यानंतर थोडेसे कॉर्न घेतलेले आहेत. भातापेक्षा ह्या भाज्या थोड्या जास्त असतात, म्हणजे मुलांचं खाणं पण होतं, मुलं हिरवी भाज्या खात नाही. गाजर घेतलेलं आहे, फरसबी घेतलेली आहे, कोबी घेतलेला आहे, लाल शिमला मिरची घेतलेली आहे, पिवळी शिमला मिरची घेतली आहे, थोडेसे मटारचे दाणे घेतलेले आहेत, पातीचा कांदा आहे त्याचे कांदे कापून घेतलेले आहेत, आलं आणि लसूण चॉप करून घेतलेले आहे आणि पातीचा कांदा जो आहे तो थोडासा कापून घेतलेला आहे. त्यानंतर नूडल्स जे आहेत ते शिजवून घेतलेले आहे. शिजवताना एक चमचाभर तेल घालायचं म्हणजे ते मोकळे होतात. तसंच भातसुद्धा मी बासमती लाँग राईस घेतलेला आहे, तो पण शिजवून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, सगळ्या प्रकारचे सॉसेस जे आहेत, red chilli sauce, soya sauce, green chilli sauce, हे सगळे 2-2 चमचे करून मी मिक्स करून घेतलेलं आहे. जसं आपल्या भाताची क्वांटिटी असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याला कलर येण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी करू शकता. त्यानंतर ब्लॅक पेपर घेतलेला आहे मी आणि काळं मिरी आणि चवीप्रमाणे मीठ आणि तेल. तर चला आता आपण भात झटपट कसा करतो ते बघूयात. तर मोठ्या पसरट बुडाची कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 चमचे तेल घालायचे आहे. कढई मी अगोदरच तापत ठेवली होती, त्याच्यामुळे तेल लगेचच गरम होते आपलं. हे बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये चॉप केलेला लसूण घालायचा आहे, चॉप केलेलं आलं घालायचं आहे. पेस्ट करू नका, चॉप करूनच घ्या, म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते. आणि हे चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी मोठी ठेवायची आहे आणि भाज्या या पूर्ण शिजवून नाही द्यायच्यात आपल्या. हे बघा, आता आपल्याला कांदा घालायचा आहे पहिले. कांदा पण चांगला शिजून द्यायचा आहे आणि तेलामध्येच आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे ते सगळीकडे पसरलं जाईल. भात शिजताना पण मीठ घातलं होतं, तेल पण घातलं होतं 1 चमचा आणि मीठ पण घातलं होतं. त्यानंतर एक एक करून सगळ्या भाज्या तुम्ही भातामध्ये फोडणीमध्ये घालू शकता. हे बघा, आणि भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहे, त्या आपल्याला खाताना अशा दाताखाली आल्या पाहिजेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या घेऊ शकता. माझ्याकडे होत्या सगळ्या भाज्या. तर कलरफुल असा आपला भात आहे तो दिसतो आणि मुलं मेन म्हणजे सगळ्या भाज्या मुलांच्या खाण्यामध्ये येतात. हे बघा, गॅसची फ्लेम जी आहे ती फुल केलेली आहे मी. अगदी 10 मिनिटात भात रेडी होतो. थोडी तयारी करायला तुम्हाला वेळ लागतो चॉपिंग कटिंगसाठी, बाकी अजिबात वेळ असा लागत नाही आहे. आणि कम्पेरेटिव्ह भाज्या तांदूळ थोडा कमी घ्या. मी एवढ्या भाज्यांसाठी 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, बासमती लॉंग राईस. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सॉस घालायचा आहे. तर जे सॉसेस आपण घेतले होते ते सगळे घालायचे त्याच्यामध्ये. आता आपल्याला नूडल्स घालायचे आहे. हे बघा, मोठ्याच फ्लेमवर, फ्लेम बारीक करायची नाही आपल्याला. नूडल्स चांगल्या परतून घ्यायचं आहे. नूडल्स परतून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हा भात जो आहे जो निथळत ठेवला होता मी शिजून घेतलेला आहे पूर्ण मोकळा असा, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर हे बघा आपला राईस जो आहे तो पूर्ण रेडी झालेला आहे. हे बघा, आता आपल्याला हे पूर्ण रेडी झाल्यानंतर याच्यावर आपल्याला घालायचा आहे शेजवान सॉस, जो की मी घरी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. हे बघा, तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही हा शेजवान सॉस याच्यामध्ये घालू शकता. शेजवान सॉस घातल्यानंतर पुन्हा आपल्याला सगळा भात जो आहे तो सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. तर पूर्ण भात मी सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला शेजवान सॉस आणि भाज्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला वरून कांद्याची पात जी आहे ती थोडीशी स्प्रिंकल करायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला भात जो आहे तो सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला शेजवान फ्राईड राईस रेडी झालेला आहे. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.